ज्या दिवशी जितेंद्र आव्हाड यांनी राम हा शाकाहारी नव्हता तर तो मांसाहारी होता असे वक्तव्य केले, त्याच दिवशी जितेंद्र आव्हाड यांनी आजच्या हिंदू समाजावर आणि खासकरून हिंदू तरुणांवर जहरी टीका केली होती. जितेंद्र आव्हाड म्हणाले की गणपती मिरवणुकीमध्ये मस्जिद जवळ आल्यावर मिरवणुकीमधील हिंदू तरुण पिसळल्यासारखे नाचतात. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मलंग गडावर जे भाषण केले ते त्यांना शोभत नाही असेही जितेंद्र आव्हाड म्हणाले. जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते तुम्ही सुद्धा ऐका.
आजपर्यंत गणपतीची मिरवणूक शांतपणाने मंदिर मस्जिदीसमोर जाताना कुठलाही उन्माद न दाखवणारे हिंदू होते. आता आधी नाचणार नाहीत, पण मस्जिद आली की असे काय पिसाळतात, धड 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 धड. कशासाठी का? आज मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषण केलंय मलंगगडावरती, हे भाषण मुख्यमंत्र्यांना शोभत नाही. की तुमच्या मनात जे आहे ते हे एकनाथ शिंदे करून दाखवेल. म्हणजे काय, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे नाही आहात आता, आता तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहात. आणि ज्या मी त्या माणसाला ओळखतो त्या माणसाच्या प्रामाणिक तोंडातनं हे बाहेर पडूच शकत नाही. ह्याला कोणीतरी स्क्रिप्ट लिहून दिलेली होती की महाराष्ट्राचं वातावरण खराब करायचं असेल तर पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनीच बोलायला हवं आणि मुख्यमंत्री बोलून गेले. माझं एवढंच सगळ्या हिंदू.